गोष्टीचं नाव आहे साधू आणि साप. गावाबाहेरच्या वारुळात एक मोठा साप राहत होता. येणाऱ्या जाणाऱ्यांच्या अंगावर तो सतत फुतकारायचा. कधी कधी तो लोकांच्या इतके मागे लागायचा की लोक अगदी घाबरून पळून जायची. एक दिवस रस्त्यावरून छोटा मुलगा जात होता, तर ह्या सापानी त्याचा रस्ता अडवला आणि त्याच्यासमोर चक्क फणा काढून उभा राहिला. मुलगा बिचारा खूप घाबरला. त्याला काय करावे काही सुचेच ना. शेवटी तो घाबरून पळू लागला, तर हा साप त्याच्या मागे मागे जाऊ लागला. हा सगळा प्रकार एका साधूंनी पाहिला. आपल्या हातातल्या मोठ्या काठीने त्यांनी त्या सापाला चांगलेच दटावले. काय रे, त्या मुलांनी तुझे इतके काय वाकडे केले की तू त्याच्या एवढा मागे लागलायस? साप म्हणाला, तो काय मला करणार, मी त्याला उगाच घाबरवत होतो. साधू म्हणाले, अरे असे उगाच कोणाला त्रास देऊ नये. निरपराध लोकांना घाबरवणे, त्रास देणे हे खूप मोठे पाप आहे रे. हे वागणे तू बंद कर. हे ऐकून सापाला मात्र खूप वाईट वाटले. इथून पुढे आपण असे कधीच नाही वागायचे असे त्यांनी ठरवले. काही दिवसांनी लोकांच्या लक्षात आले की हा साप आता काही करत नाही. बहुतेक आता ह्याच्यात काही ताकदच राहिली नाही. त्यामुळे लोक त्याला येता जाता दगड मारू लागली. पण साप मात्र शांतच राहिला. सतत दगडांच्या मारामुळे सापाच्या अंगाला आता मात्र जखमा होऊ लागल्या. तरीही त्याने शांत राहणे काही सोडले नाही. एक दिवस साधू त्याच रस्त्यावरून जाताना त्यांना हा साप पुन्हा दिसला. साधू म्हणाले, काय रे बाबा, अशी काय झाली तुझी ही अवस्था? साप म्हणाला, मी आता खूप दमलोय. लोक मला सतत मारतात, माझ्या खोड्या काढतात. साधू बुवा म्हणाले, अरे मग तू असा शांत का राहिलास? साप म्हणाला, अहो साधू बुवा, तुम्हीच मला सांगितलेत ना, कोणाला त्रास देऊ नको, चावू नको, म्हणून तर माझी ही अवस्था झाली.
साधू म्हणाले, अरे मी चावू नको असे म्हणालो, फुतकारू नको असे नाही म्हणालो. साप म्हणाला, म्हणजे? अरे उगाच कोणाला त्रास देणे काही चांगले नाही, पण आपण आपले रक्षण करणे हे आपले प्रथम कर्तव्य आहे.